नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि श्रीरामपूरकरांनो, ही रील आत्ताच सेव्ह करून ठेवा, कारण की श्रीरामपूरमध्ये प्रथमच M G mobiles and electronic shoppe घेऊन आली आपल्यासाठी रक्षाबंधनानिमित्त मोबाईल खरेदीवर टेन पर्सेंट सूट. ऐकलत ना, टेन पर्सेंट सूट. तर इथे प्रीमियम ते सुपर प्रीमियम ऑल ब्रँडचे मोबाईल अवेलेबल आहे. तसेच इथे तुम्हाला मोबाईल खरेदीवर एक एक्सेसरीज फ्री मिळणार आहे. त्या एक्सेसरीजमध्ये wireless headphone, earbuds, smart watch, Bluetooth speaker, तुम्हाला कुठलेही एक गिफ्ट हॅम्पर मिळणार आहे. तसेच इथे सर्व प्रकारचे फायनान्स उपलब्ध आहे आणि तुम्ही कमीत कमी डाऊन पेमेंटवर देखील आपला मोबाईल खरेदी करू शकता. तर वाट कसली बघताय? आजच विजिट करा मग लगेच ॲ- आपल्या श्रीरामपूर येथील असणाऱ्या एम जी मोबाईल शॉपीला. आणि पत्ता आहे नेवासा रोड, राधिका हॉटेल शेजारी, श्रीरामपूर. तसेच इथे ऑल एक्सेसरीज, मोबाईल्स कव्हरही देखील अवेलेबल आहेत.